ओके. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता 27 एप्रिल 2024 रोजी या टेम्परेचरमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे. तर हा वाशिम या ठिकाणी हा प्लॉट आहे. सर, आता सर टेम्परेचर किती आहे तुमच्या एरियामध्ये?
40.
बघू शकता 40 टेम्परेचर असून सुद्धा मिरची कशी झाडाला एकदम जबरदस्त अशी भरगच्च अशी मिरची लागलेली. हे बघू शकता शेतकरी बांधव, तुम्हाला दाखवून देत आहे मिरची कशा प्रकारे लागलेली. सर, 2 ते 3 मिरच्या झाडाच्या तोडून हातामध्ये घ्या बरं.
तोडलेला माल दाखवतो सर डायरेक्ट तुम्हाला.
हो चालेल चालेल, तोडलेला माल दाखवा बरं. हां, हे बघू शकता शेतकरी बांधवांनो, 11 महिन्याची प्लॉट व झाडाची जी मिरची आहे ती आखूड सुद्धा नाही झालेली, एकसारखी साईज आहे. एकसारखी साईज आहे ना,
हो, एकसारखी आहे.
म्हणजे पहिली जी साईज होती स्टार्टिंगला तशीच साईज आहे, बरोबर?
हो.
आणि क्वालिटी वगैरे कशी आहे मिरचीची?
क्वालिटी चांगली.
मार्केटला आता सध्या काय रेट भेटतो तुम्हाला?
60-70.
ओके, 60-70 रुपये रेट भेटतो. तरी आतापर्यंत तुमच्या अंदाजे किती पैसे झाले असतील? तुमचं किती क्षेत्र आहे?
माझं 1 एकर आहे.
1 एकरमध्ये आतापर्यंत किती पैसे झाले असतील तुमच्या अंदाजे?
हिरवी इकली बघा 3-3.5 लाख रुपयाची.
बापरे, 1 एकरमध्ये 11 महिन्यामध्ये 3 ते 3.5 लाख रुपयाची हिरवी मिरची केली तुम्ही. आणि लाल किती विकली?
हा, लाल बी आहे, 2 लाख रुपयाची लाल विकली.
बापरे, 2-1 लाख रुपयाची लाल विकली. म्हणजे 11 महिन्यामध्ये F1 वैशालीने तुम्हाला म्हणजे ते 3 लाख रुपये आणि हे 2 लाख रुपये, म्हणजे तरी पण 5.5-6 लाखापर्यंत तुम्हाला उत्पादन काढून दिले.
हो.
तर ह्या व्हरायटीला खर्च कमी येतो का जास्त येतो फवाऱ्यांसाठी?
कमी.